त्या उष्ण उन्हाळ्याच्या संध्याकाळी तापमान वाढत होतं. उन्हं इतकी रखरखीत होती की घरातल्या भिंतींनाही घाम फुटावा. पॅरिस शहर अगदी टुमदार, सुंदर आणि शांत. पण त्या वर्षीच्या उन्हाळ्यात शांततेखाली मृत्यूचा कुंदवास दडलेला होता. त्या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर एकट्या राहत होत्या मॅडम लुसील. वय होतं 78, नवरा गेलेला, मुलं विदेशात. तिच्या खोलीत एक जुना रेडिओ होता ज्यावर फ्रेंच गाणी वाजायची आणि खिडकीजवळ एक खुर्ची होती ज्यावर बसून ती रोज सायंकाळी सूर्यास्त पाहायची. पण त्या दिवशी सूर्य वेगळाच होता. तो अगदी तापतच होता. ती उठली, खिडकी उघडली, पण बाहेर वाऱ्याचं अस्तित्वच नव्हतं. भिंती, फरशी, खिडक्या सगळं अक्षरशः धगधगत होतं. तिने पाण्याचा ग्लास भरला, अर्धवट प्यायला आणि ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तिच्या दारावर पोस्टमन आला. दरवाजा उघडलाच नाही. शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलवलं आणि मग मॅडम लुसील शांत, शरीर थंड आणि खोल झोपेत सापडल्या. डॉक्टर म्हणाले, उष्माघात. उष्णतेनं झोपेतच त्यांना गाठलं. आणि मग हळूहळू बातम्या यायला लागल्या. 2000च्या त्या समर्समध्ये फ्रान्समध्ये 15,000 ज्येष्ठ नागरिकांचे मृत्यू, युरोपभरात 70,000 बळी. सरकार झोपलं, समाज विसरला. पण खरं सांगू का, ल्युसील एकटीच गेली नाही. तिच्यासारख्या हजारो Lucille, Antoine, Maria, Gertrude, Robert, कोणीतरी आई, आजी, मावशी, शेजारी असे अनेक वृद्ध त्या उष्णतेच्या लाटेत हरवले. का? कारण त्यांच्या शरीराने सांगितलं पाणी हवंय, पण मन म्हणालं कुणी आहे का ऐकायला? आणि बाहेरचं जग म्हणालं समर हॉलिडेज चालू आहेत, आम्ही परदेशात आहोत. शरीर वयामुळं थकलेलं होतं, मन एकटेपणानं कोमेजलेलं होतं आणि समाज गाफील होता. निसर्ग तो तर आपलं काम करत होता, अगदी गर्द उन्हं पसरवत होता. मित्रांनो, ही कथा फक्त युरोपातली नाही, ही कथा आपल्या भविष्यातलीही असू शकते. आज आपल्याकडेही असे आजी आजोबा आहेत ना, ज्यांच्याकडे मोबाईल आहे पण त्यावर कोणी कॉल करत नाही. घर आहे पण त्यात वाऱ्याची झुळूक नाही. पाणी आहे पण ते प्यायला आठवण करणारी माणसं नाहीत. आपण म्हणतो पुण्यात 43 डिग्री टेम्परेचर गेले आणि त्याचवेळी एखादी आजी अंगणात कुंडीला पाणी घालत असते आणि स्वतः मात्र असते तहानलेली. मग आपल्या डोक्यात आवाज यावा लागतो, तिला फोन केला का? पाणी दिलं का? तिचा पंखा नक्की चालू आहे ना? तिकडे त्या युरोपच्या घटनेनं सरकारांना बोध दिला. हीट वेव्ह अलर्ट सिस्टीम आल्या, थंड खोल्या, हेल्पलाईन सुरू झाल्या. पण आपण अजूनही माणुसकीची ही हेल्पलाईन सुरू केली आहे का? चला ना मित्रांनो, करूया. एकाच कॉलने एकच गार पाण्याचा ग्लास देऊन एका तरी आजीला थोडं सावलीत ये गं असं सांगून आपण निदान एखादं तरी जग वाचू शकतो. काय उपयोग अशा तंत्रज्ञानाचा जर आपण थोडंसं लक्षही देऊ शकत नाही? त्या लुसील गेल्या, पण त्यांनी शिकवून ठेवलं, कधी कधी मरण शांत असतं, पण त्यामागची गोष्ट फार आवाज करते. तो आवाज ऐका, लक्ष द्या आणि एक वचन द्या. आपल्या घरच्या, शेजारच्या, गावातल्या एकाही वयोवृद्धाला उन्हामुळं काहीही त्रास होणार नाही, माणसं मरणार नाही, एवढं तरी आपल्याला शक्य आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपण आपल्या या चॅनलवर गोल्ड एज ज्ञानवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. उन्हाळा सुरू होतोय, तो आणखीन कडक होत जाणार आहे, त्यामुळे सर्वांनी नक्की काळजी घ्या. धन्यवाद.